नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भगवान बुद्धांनी सांगितलेला अष्टांगिक मार्ग म्हणजेच the Noble Eightfold Path. बुद्धांनी चार आर्य सत्ये, फोर नोबल ट्रूथ सांगितली, ज्यामध्ये शेवटच्या सत्यात अष्टांगिक मार्ग, एटफोल्ड पाथ म्हणजेच दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय म्हणून हा मार्ग त्यांनी सांगितला आहे. हा मार्ग तीन भागात विभागले गेलेला आहे. आर्य अष्टांगिक मार्ग तीन भागमध्ये डिवाइड केला गेला आहे. पहिला आहे प्रज्ञा, दुसरा आहे शील आणि तिसरा आहे समाधी. प्रज्ञा म्हणजे ज्ञान आणि समज, शील म्हणजे नैतिकता आणि सदाचार आणि समाधी म्हणजेच ध्यान आणि मानसिक स्थिरता. अष्टांगिक मार्गाचे 8 घटक भगवान बुद्धांनी सांगितलेले आहे. पहिला घटक आहे सम्यक दृष्टी, राईट व्ह्यू म्हणजे योग्य दृष्टिकोन. जीवनातील चार आर्य सत्ये समजून घेणे, कर्म आणि पुनर्जन्म समजून घेणे. सम्यक दृष्टीमध्ये, राईट व्ह्यूमध्ये काय काय येते? योग्य दृष्टिकोन, जीवनातील चार आर्य सत्य समजून घेणे, कर्म म्हणजेच कॉजेस अँड इफेक्ट आणि पुनर्जन्म समजून घेणे, वास्तव आणि भ्रम यामधला फरक समजून घेणे. भगवान बुद्धांनी ही गोष्ट आपल्याला उदाहरण सुद्धा देऊन सांगितलेली आहे. जर कोणाला सतत दुःख होत असेल, जर कोणाला सतत दुःख होत असेल तर त्याचे कारण त्याचे वाईट कृतींमुळे, त्याचे कारण त्याचे वाईट कृतींमुळे अविचारी कर्म असू शकते. सम्यक दृष्टिकोनामुळे तो त्याच्या चुकाची जाणीव करून त्या चुकांना सुधारून घेऊ शकतो. ज्या चुका त्यांनी केलेल्या आहेत त्याच्या फलस्वरूप त्याला दुःख मिळत आहे, तर त्या चुका तो सुधरवू शकतो. दुसरा आहे सम्यक संकल्प, राईट इंटेन्शन म्हणजे योग्य विचारधारा. इतर प्राण्यांप्रती करुणा आणि अहिंसा बाळगणे. कोणतेही प्राणी असो त्यांच्याप्रती करुणा आणि अहिंसा बाळगणे. आसक्ती आणि द्वेष टाळणे. कुठल्याही वस्तूची, गोष्टीची, माणसाची आसक्ती टाळणे आणि आपल्या मनामध्ये कुणाच्याही बद्दल द्वेष असेल तर तो द्वेषसुद्धा नाही करणे. मनात शुद्धता आणि सकारात्मक विचार ठेवणे. आपल्या मनामध्ये शुद्धता आणि सकारात्मक विचार ठेवणे, पॉझिटिव्ह विचार ठेवणे, निगेटिव्ह विचार काढून देणे. उदाहरणार्थ, कोणत्याही व्यक्तीबद्दल सूडबुद्धी न ठेवता त्याच्याविषयी चांगले विचार करणे. आपल्याला आवडणारा व्यक्ती असो किंवा न आवडणारा व्यक्ती असो, त्याच्याबद्दल नेहमी चांगले विचार करणे हे सम्यक संकल्पाचे लक्षण आहे. आपण कुणाला आवडत असणार किंवा आपण कुणाला नसेलही आवडत तरीसुद्धा त्यांच्याप्रती चांगलाच विचार करणे म्हणजे सम्यक संकल्पाचे लक्षण आहे. तिसरा आहे सम्यक वाणी म्हणजे राईट स्पीच, योग्य बोलणे. असत्य म्हणजेच खोटं, कटू म्हणजे कुणाचं मन दुखवेल अशा गोष्टी, निंदात्मक कुणाची निंदा करणे आणि निरर्थक बोलणे टाळणे. तर ह्या जागी काय बोलायला पाहिजे, मग आपण कसं बोलायला पाहिजे, तर प्रेमळ, सत्य आणि उपयोगी बोलणे. कुणाही सोबत प्रेमळ बोलणे, खरं बोलणे, खोटं बोलणे टाळून देणे आणि उपयोगी असेल तरच बोलणे, अन्यथा मौन राहणे. उदाहरणार्थ, कोणाशीही खोटं न बोलणे. मनुष्य काय करतो, आपल्या चुका लपवण्यासाठी किंवा आपल्याला न आवडत असेल तरी आपण खोटं बोलतो, आवडत असेल तरी आपण खोटं बोलतो. तर कोणाशीही खोटं न बोलणे आणि रागाच्या भारामध्ये अपशब्द न वापरणे. भांडण झालं, राग आला कुणाचा तर आपण अपशब्द वापरतो, तर अपशब्द न वापरणे, खोटे पण न बोलणे. चौथा आहे सम्यक कर्म, राईट ॲक्शन म्हणजेच योग्य कृती. हिंसा, चोरी आणि व्यभिचार टाळणे. तर कुणाचीही हत्या करू नये, व्यभिचार करू नये, जी वस्तू आपली नाही त्याची चोरी करू नये, ती वस्तू घेऊ नये. नैतिकतेने आणि जबाबदारीने वागणे.
उदाहरणार्थ भगवान बुद्धांनी उदाहरण देऊन सुद्धा सांगितलेले आहे की प्रत्येकाने इतरांना त्रास न देता, इजा न पोहोचवता जीवन जगावे, म्हणजेच अहिंसेचा मार्ग अनुसरायला पाहिजे. पाचवा आहे सम्यक आजीविका, म्हणजेच योग्य उपजीविका, राईट लिव्हलीहूड. प्राण्यांना हानी पोहोचवणाऱ्या व्यवसायांपासून दूर राहणे. कुठल्याही प्राण्यांना आपल्यापासून हानी होणार अशा व्यवसायांपासून दूर राहणे. शस्त्रास्त्र, मांस विक्री, विषारी पदार्थ इत्यादी पासून दूर राहणे. मांस विकणे आणि शस्त्र विकणे आणि विषारी पदार्थ विकणे ह्या सगळ्यापासून दूर राहणे. इमानदारीने आणि नैतिकतेने व्यवसाय करणे. कुठलाही व्यवसाय, कुठलीही नोकरी करत असणार आपण तर ते इमानदारीने आणि नैतिकतेने आपल्याला करायला पाहिजे. उदाहरणार्थ जर कोणीतरी इतरांच्या भल्यासाठी आरोग्य सेवा, शिक्षण किंवा सामाजिक कार्य निवडत असेल तर तो सम्यक आजीविकेचा मार्ग अनुसरण करत आहे. सहावा मार्ग आहे सम्यक प्रयास, म्हणजेच योग्य प्रयत्न करत राहणे, राईट एफर्ट. नकारात्मक विचार आणि वाईट वृत्ती टाळणे. तर आपल्याला काय करायला पाहिजे, याच्याऐवजी सकारात्मक विचार करायला पाहिजे आणि चांगले कृत्य करायला पाहिजे. सतत सकारात्मकता आणि शुद्धता वाढवणे. कंटिन्युअसली आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे आणि आपल्यामधली शुद्धता आपल्याला वाढवायला पाहिजे. आत्मशुद्धीचा सातत्याने प्रयत्न करणे. स्वतःच्या आत्मशुद्धीचा सातत्याने कंटिन्युअसली प्रयत्न करत राहणे. उदाहरणार्थ जर आपल्या मनात राग आला तरीही तो राग न वाढवता शांत राहण्याचा प्रयत्न करत राहणे. सातवा मार्ग आहे सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस, म्हणजेच योग्य स्मृती सावधता. सतत आत्मनिरीक्षण आणि जागरूकता ठेवणे. स्वतःच्या आत्मनिरीक्षण करत राहणे आणि जागरूकता ठेवणे की आपण वाईट कृत्य करत आहोत, वाईट कर्म करत आहोत, कुशल कर्म करत आहोत की अकुशल कर्म करत आहोत, याची जागरूकता आपल्याला ठेवायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये चार प्रकारची स्मृती असते. पहिला आहे शरीराची जाणीव म्हणजेच बॉडी अवेअरनेस. आपल्या श्वास, आपल्या शरीरातल्या हालचाली आणि आपलं पोश्चर इत्यादींवर लक्ष ठेवणे. तर ह्यासाठी काय करायला पाहिजे मग आपण आनापान साधना आणि विपश्यना. दुसरा आहे भावनांची जाणीव म्हणजेच फीलिंग अवेअरनेस. तर आनंद, दुःख आणि तटस्थ भावना समजून घेणे. आपल्याला आनंद होत असेल तरी आपल्याला अति खुश नाही व्हायचं आहे, दुःख होत असेल तरी दुःखी नाही व्हायचं आहे, नेहमी तटस्थ राहायचं आहे. तिसरा आहे मनस्थितीची जाणीव करणे म्हणजे माइंड अवेअरनेस. विचार आणि मानसिक स्थितीचे निरीक्षण करणे. आपले विचार आणि मानसिक स्थितीचे निरीक्षण करणे. वाईट विचार येत असतील तर त्याला चांगल्या विचारांमध्ये कन्वर्ट करणे. चौथा आहे धम्माची जाणीव म्हणजेच धम्म अवेअरनेस. बुद्धांच्या शिकवणीचे पालन करणे. धम्माची जाणीव कशी होणार आपल्याला, तर बुद्धांची जी शिकवणूक आहे त्याचे जर आपण पालन करून तर आपल्याला धम्माची जाणीव होणार. उदाहरणार्थ ध्यान करताना श्वासावर लक्ष केंद्रित करणे. जेव्हा आपण ध्यान करत असतो तर आपल्या श्वासावर, श्वास येत आहे, जात आहे, किती लांब आहे ह्याच्यावर लक्ष केंद्रित करणे आणि बाहेरच्या गोष्टींनी विचलित न होणे. बाहेरच्या गोष्टी जर आपल्याला विचलित पण करत असेल तरी तिथून लक्ष हटवून आपल्याला फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आठवा मार्ग आहे सम्यक समाधी म्हणजेच राईट कॉन्सन्ट्रेशन, योग्य ध्यान आणि एकाग्रता. मनाची स्थिरता आणि शुद्धता साधण्यासाठी आपल्याला ध्यानाचा अभ्यास करायला लागेल. ध्यान समाधीचे 4 स्तर असतात. भगवान बुद्धांनी ध्यान साधनेसाठी 4 ध्यान पातळ्या सांगितलेल्या आहेत. ध्यान करताना या पायऱ्या क्रमशः अनुभवता येतात. प्रत्येक पायरीत मन अधिक आणि सूक्ष्म होत जाते. प्रत्येक पायरीमध्ये मन अधिक स्थिर आणि सूक्ष्म होत जाते. तर पहिली पायरी आहे प्रथम ध्यान. याच्यामध्ये आनंद आणि विचार शून्यताची सुरुवात होते. ह्याची लक्षणे काय काय असतात, तर विचार आणि तर्क. मन अजूनही विचार करत असते पण ते शांत होते. आपलं मन विचार करत असते पण ते थोड्या वेळाने शांत होते. आनंद आणि सुख, शरीर आणि मन हलके वाटते. प्रथम ध्यानमध्ये आपल्याला आनंद आणि सुख मिळते, तर कशाद्वारे कसं मिळते? आपलं मन आणि शरीर हलकं वाटते. एकाग्रता वाढते पण अजून पूर्णपणे स्थिरता नाही. आपली एकाग्रता वाढते पण आपण स्थिर राहत नाही पूर्णपणे. उदाहरणार्थ, जसे एखाद्या पाण्याच्या प्रवाहात पहिल्यांदा प्रवेश करतो, तशी ही अवस्था आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या पाण्याच्या प्रवाहामध्ये प्रवेश करतो तशीच ही पहिली अवस्था आहे. मन शांत होत असते पण अजून लहरी असतात. मन तर शांत होते पण अजून त्याच्यामध्ये लहरी असतात. द्वितीय ध्यान याच्या अंतर्गत शांतता आणि आनंद येते. आपले विचार संपतात. आता मनात कोणतेही तर्क किंवा शब्द नसतात. द्वितीय ध्यानमध्ये मनामध्ये कोणतेही तर्क किंवा शब्द नसतात, फक्त आनंद आणि सुख शिल्लक राहते. मन अधिक स्थिर होते आणि खोल समाधी लागते. आपलं मन अधिक स्थिर होत जाते द्वितीय ध्यानमध्ये आणि खोलवर आपली समाधी लागत जाते. उदाहरणार्थ, उद्यानात शांतपणे बसून ज्याप्रमाणे आपले मन एकदम स्थिर झाल्यासारखे वाटते, त्याचप्रमाणे द्वितीय ध्यानमध्ये आपले मन स्थिर होते. तृतीय ध्यानमध्ये येते सूक्ष्म समाधी आणि तटस्थता. ह्याची लक्षणे आहेत आनंद कमी होतो आणि मन अधिक स्थिर होते, फक्त सुख आणि समाधानच शिल्लक राहते. तटस्थता वाढते, आता कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे आकाशातील ढग दूर होत जातात आणि फक्त स्वच्छ आकाश दिसते, तसेच आपले मन स्पष्ट होते तिसऱ्या ध्यानमध्ये. चतुर्थ ध्यान आहे संपूर्ण समत्व आणि निर्विकार अवस्था. ह्याची लक्षणे आहेत सुख आणि दुःख दोन्हीही संपतात, फक्त शुद्ध स्थिर शांतता उरते, पूर्ण निर्विकार आणि तटस्थता असते. कुठल्याही प्रकारचे आता विचार नसतात आणि पूर्ण आपल्यामध्ये पूर्णपणे तटस्थता असते. मन शुद्ध आणि स्थिर होते, कुठलाही विचार उरत नाही. चतुर्थ ध्यान समाधीमध्ये आपले मन शुद्ध आणि स्थिर होते आणि आता कुठल्याही प्रकारचा विचार उरत नाही. उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे वाऱ्याने हलणारे पाणी पूर्णपणे शांत होते आणि त्यात स्पष्ट प्रतिबिंब दिसते, तसेच मन पूर्णपणे स्थिर होते. हे चार ध्यान चरण मनाची अधिकाधिक स्थिरता आणि शुद्धी करण्यासाठी आहेत. या प्रतिक्रियेत विचार, भावना, आनंद आणि दुःख याही मागे पडतात आणि शेवटी शुद्ध शांतता उरते. बुद्ध म्हणतात की या ध्यान पातळ्या आत्मशुद्धी आणि निर्वाणाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. अष्टांगिक मार्ग हा योग्य ज्ञान, नैतिकता आणि ध्यान यांचा मिलाप आहे. जर एखादी व्यक्ती या 8 तत्वांचे पालन करत असेल तर ती दुःखमुक्त होऊन निर्वाणाकडे वाटचाल करू शकते. हे तत्व केवळ बौद्ध धर्मापुरतेच मर्यादित नाहीत, तर कोणत्याही व्यक्तीला जीवन अधिक चांगल्या प्रकारे जगण्यासाठी मदत करू शकतात. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं आर्य अष्टांगिक मार्ग आणि ध्यानाच्या 4 पायऱ्या. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.